बालमित्रांनो, ह्यालाच खरा अभ्यास म्हणतात. आता आपण जे स्वाध्याय वर्गामध्ये शिकलो ते शिकवलेला स्वाध्याय डबल तुम्हाला पुन्हा एकदा सोडवा म्हणलं तर ते वहीत सोडवता येणं आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे एखादा पर्याय का आलं हेही तुम्हाला सांगता येणं म्हणजेच तुमचा अभ्यास पूर्ण होण्याचं लक्षण आहे. बऱ्याच वेळेला विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, एखाद्या प्रश्नाचं उत्तर सोडवतात आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर सोडवून काय म्हणतात की आलं उत्तर. अरे पण कसं आलं हे आम्ही शिकवताना तर तुम्हाला समजलेलं असतंय, पण तुम्हाला स्वतःला जर फळ्यावर सांगता आलं की ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर हे हे आहे आणि ह्या ह्या कारणामुळे, ह्या ह्या पायरीमुळे, तर तुम्हाला तो स्वाध्याय चांगला समजला. म्हणून स्वाध्याय कमिंग स्वाध्याय शिकताना असा शिका की तो प्रश्न पुन्हा तुम्हाला दुसऱ्यांना समजवून सांगता यावा. पुन्हा एक दिवसांनी दोन दिवसांनी जरी तुम्हाला प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला फळ्यावर येऊन समजावून सांगता यावं, असं स्वाध्याय शिका. कळालं सगळ्यांना? मग सगळेजण अभ्यास करणार आहेत? ओके.